समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्हास्तर कबड्डी स्पर्धेत मुलींच्या गटात गंगामाईला तिहेरी मुकुट प्राप्त. इचलकरंजी जिल्हा क्रिक क्रीडा कार्यालय कोल्हापूर व इचलकरंजी महानगरपालिका आयोजित शालेय शासकीय जिल्हास्तर मुलींच्या कबड्डी स्पर्धा नुकत्याच श्रीमती गंगामाई गर्ल्स हायस्कूल येथे पार पडल्या. या स्पर्धेमध्ये मुलींच्या चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील गटात श्रीमती गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या तिन्ही संघांनी प्रथम क्रमांक मिळवून तिहेरी मुकुट प्राप्त केला. स्पर्धेप्रसंगी श्रीमती गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या नूतन मुख्याध्यापिका सौ ए एस काझी, इचलकरंजी मनपा क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेट्टे, क्रीडा समिती सदस्य शेखर शहा हे मान्यवर उपस्थित होते. उपप्राचार्य व्ही जी पंतोजी, पर्यवेक्षक V N Kamble, S V Patil यांचे स्पर्धेसाठी सहकार्य लाभले. सहाय्यक क्रीडाधिकारी संजय कांबळे, क्रीडा पर्यवेक्षक आकाश माने, सचिन खोंद्रे, स्पर्धा प्रमुख विजय गुरव, राहुल कुलकर्णी, के एस पाटील, सौ सोनल बाबर यांनी स्पर्धेचे नियोजन केले. पंचांचे काम राष्ट्रीय पंच बाळासाहेब चव्हाण, अमर भिसे, अमोल म्हेत्रे इत्यादींनी पार पाडले. या स्पर्धेतील विजेत्यांना सर्व संघांनी रत्नागिरी येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. समाजकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.